mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
Khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त.
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
मेजवानी mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
Khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार, खमंग मेजवानीच्या या खमंग एपिसोडमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. दिवाळी आता तोंडावर येऊन ठेपली आहे. दिवाळीचा सण मोठा नाही आनंदाला तोटा हे म्हणतात ते अगदी खरंय, कारण दिवाळीमध्येच आपल्याला पाहायला मिळते रोषणाई, फटाके, प्रत्येक ठिकाणी प्रसन्नता, रंगीबेरंगी नवीन नवीन कपडे घालून प्रत्येक जण आपल्या प्रियजनांच्या भेटीला जात असतात. जाताना फराळाची पिशवी मात्र आठवणीने घेऊन जातात. फराळ म्हटलं की गोड धोड, खारट, तिखट, तुपकट सगळं झालं. सगळीकडे लाडू, शंकरपाळ्या आणि गोडधोड पदार्थ खाऊन थोडंसं मन मिटलं की सगळ्यांचा कल आपोआप जातो तो चिवड्याकडे. चिवडा सुद्धा प्रत्येकाच्या घरी अगदी वेगवेगळ्या पद्धतीत बनतो. काही जण भडंग बनवतात, काही जण पोह्यांचा बनवतात, काही जण कुरमुऱ्यांचा बनवतात. लाल चिवडा, तिखट चिवडा, लसणाचा चिवडा, गोड चिवडा, कितीतरी प्रकारचे चिवडे हल्ली आपल्याला पाहायला मिळतात. काही जण घरात फराळ प्रेफर करतात तर काही जण विकत आणतात. पण आता मला वाटतं यावेळेपासून विकतचं क्रेज थोडं कमीच होत चाललंय, कारण कितीही बिझी आपलं शेड्यूल असलं तरी सुद्धा दिवाळीला नैवेद्यापुरती का होईना थोडासा तरी घरात फराळ केल्याशिवाय गृहिणींना चैन पडत नाही. तर आज सुद्धा आपण एक फराळचीच रेसिपी करून पाहणार आहोत. तुम्ही गेस केलंच असेल, आज आपण पाहतोय चिवडा. आणि ही रेसिपी आज आपल्याला पाठवली आहे स्नेहल राजाशिर्के यांनी न्यू पनवेलहून. तर पाहूयात त्यांनी कशा प्रकारचा चिवडा आज आपल्याकडे पोहोचवलेला आहे. आणि आजच्या या चिवड्यासाठी लागणारं साहित्य आहे पोहे, काजू, चणा डाळ, खोबरं, शेंगदाणे, मिरच्या, साखर, हळद, धणे जिऱ्याची पूड, हिंग, मोहरी, कढीपत्ता, मीठ आणि तेल. आता हा जो चिवडा आपण बनवतोय ह्याच्यासाठी जे पोहे आपण घेतलेले आहेत हे पातळ पोहे आहेत जे बाजारात इझिली अवेलेबल असतात. त्यानंतर काजू आपण अर्धा तुकडा करून घेतलेला आहे काजूचा. चणा डाळ जी भाजलेली मिळते तीच आहे, ही थोडीशी आपण परतून घेणार आहोत. सुकं खोबरं इथे आपण घेतलेलं आहे कापा करून त्याच्या अशा प्रकारे पातळ.
मिरच्या आपण चिरून घेतल्यात. प्रत्येकाच्या आवडीनुसार मिरच्या घेऊ शकतात. काहींना मोठ्या मिरच्या लागतात तर तसंही तुम्ही ठेवू शकता किंवा साधारण इतक्या बारीक आपण त्या घेतलेल्या आहेत. धणे जिऱ्याची जी पूड आहे ती अगदी बारीक न करता साधारण खंडेला ज्याला म्हणतात किंवा नुसतं कुटून घेतल्यासारखं सारखी भरड ही पूड करून इथेही घेतलेली आहे. तर मग आता कृतीला सुरुवात करूयात, बघूयात कसा बनतोय हा चिवडा. सगळ्यात आधी आपण पोहे भाजून घेऊयात. शक्यतो पोहे चिवडा बनवण्याच्या आधी पोह्यांना थोडं ऊन द्यावं, म्हणजे चिवडा आपला जास्त काळापर्यंत कुरकुरीत राहील. आता हे पोहे व्यवस्थित भाजलेले आहेत. इथपर्यंत भाजले तरी पुरे, कारण की पुन्हा एकदा ते कढईत आपल्याला फोडणी दिल्यावर भाजून घेणारच आहोत. तोपर्यंत आता हे आपण काढून घेऊया. अशा प्रकारे हे पोहे आपले आता भाजून झालेले आहेत. आता काही साहित्य ह्याच्यातले डाळी, शेंगदाणे हे सगळं आपण तळून ह्याच्यामध्ये परातीतच मिक्स करून घेणार आहोत. आधी आपण यात तेल टाकूया. तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे, यात आपण दाणे टाकूया. साधारण लाल रंग येईपर्यंत आपण शेंगदाणे तळतो. शेंगदाण्यांचा रंग बदलून साधारण मरून ब्राऊन असे होईपर्यंत आपण हे तळून घेतोय. दाण्यांना थोडा वेळ लागतोच, बाकीच्या वस्तू लवकर होतील. थोडे परतले ना शेंगदाणे तर ते एका बाजूने कच्चे नाही राहत, म्हणून शक्यतो परतत राहायचे. थोडासा डार्क रंग झाला त्याचा की काढून घ्यायचे. शेंगदाणे काढून घेऊया पोह्यांवर.
काजूला काही फार वेळ नाही लागत, लगेच त्याचा रंग बदलायला सुरुवात होते. थोडेसे कुरकुरीत झाले की लगेच आपण ते काढणार आहोत. त्यात लगेच आपण चणा डाळ परतूया. डाळ सुद्धा आधीच भाजलेली असते, त्याच्यामुळे फार वेळ जरी तेलात नाही ठेवली तरी सुद्धा चालून जाते. आणि आता सगळ्यात शेवटी आपण ह्याच्यामध्ये खोबरं तळून घेऊ. खोबऱ्याचे साधारण इतके बारीक काप आहेत, त्याच्यामुळे काही तळायला फार वेळ लागणार नाहीये याला. हे खोबरं आता चांगलं तळून झालेलं आहे आपलं. हे आता मी पोह्यामध्ये काढून घेते आणि थंड व्हायला थोडा याला वेळ द्यावा लागणार आहे. त्याच्यानंतर आपण चिवड्याची खरी फोडणी करणार आहोत. तर हे मी काढतेय, थंड होईल तोपर्यंत आपण घ्या छोटासा ब्रेक.
खमंग मेजवानी.
पोटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणींची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता खमंग मेजवानी बघतात सोमवार व गुरुवार दुपारी दीड वाजता.
अ वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी दीड वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच खमंग मेजवानी घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी सहा वाजता. चुकवू नयेच अशी खमंग मेजवानी.
Huh? Uh, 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 huh? To do the D T H recharge immediately, just click on T J S P Smart Money. Enter your M PIN. Go to Merchant Payment. Select D T H Recharge, Service Provider, your account number, the money you want to transfer. Select your account, enter transaction PIN, and it's transferred.
Khamang mejwani.
Break नंतर खमंग मेजवानीच्या या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दिवाळी स्पेशल फराळ आपण आता इथे करतोय. आता फराळ करताना चिवड्याची जी बेसिक तयारी आहे ती आपली पूर्णपणे झालेली आहे. चिवडा ॲक्च्युली बनवायला खूप सोपा आहे, पटकन बनतो, खूप जण प्रेफर करतात. पण त्यातल्याही काही बारीक बारीक अशा गोष्टी ज्या असतात ज्या आपल्याला खूप लहानशा वाटतात पण त्यासुद्धा खूप महत्त्वाच्या ठरतात. आता बघा ना, हे जे आपण पोहे भाजलेले आहेत किंवा जे दाणे आपण तळून घेतलेले आहेत, खोबरं तळलेलं आहे, तर या छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी आहेत या सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या ठरतात. आता जेव्हा आपण खोबरं तळतो तर बरेच वेळा काय होतं, खोबरं मऊ पडतं किंवा मऊ राहतं, तर साधारण बोटाने आपले असे तुटतील पटकन इतकं खोबरं आपण केलेलं आहे. किंवा आपण जरी दातात चावून बघितलं तरी क्रिस्पीनेस एक पटकन जाणवतो आपल्याला. आता हे <laughs> तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी की किती क्रिस्पी आहे, पटकन टाकल्या टाकल्या चिप्स सारखं खोबरं तुटतं आणि लगेच जिभेवर विरघळतं, अशा प्रकारे हे तळलं गेलं पाहिजे. तर आता फक्त फोडणी राहिली आहे, पटकन आपण चिवड्याला फोडणी देऊयात. पाहूयात फोडणीची प्रोसिजर. थोडंसं तेल घेतलंय आपण फोडणीला. एकदा का तेल तापलं की याच्यामध्ये आपण मिरच्या तळून घेणार आहोत. आपण बाकीच्या वस्तू आत्ताच तळून घेतलेल्या, त्याच्यामुळे तेल साधारण गरमच आहे. या तेलामध्ये आता मी मिरच्या टाकते.
मिरच्या ओल्या असल्यामुळे साधारण व्यवस्थित त्या क्रिस्पी होईपर्यंत त्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल या हिशोबाने त्या तळून घ्यायच्यात आपल्याला, जेणेकरून सगळ्या वस्तू तळून घेण्यामागचं मुळात कारणच हे की आपलं जे फराळ आहे दिवाळीचं हे साधारण दहा पंधरा दिवस टिकावं हेच ह्या हाच याच्या मागचा हेतू असतो. आणि त्याच्यासाठी प्रत्येक वस्तू आपण पूर्णपणे व्यवस्थित तळून किंवा भाजून घेतो की त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहू नये आणि ती वस्तू जास्त वेळ टिकावी. कारण दिवाळीच्या साधारण दिवाळीचा एक आठवडा निघून गेला की प्रत्येकालाच मग चिवडा हवा हवा असं होतो. दिवाळीच्या दिवसांमध्ये फराळ खाऊन खाऊन सगळे दमतात आणि एकदा का फराळ संपत आला की सगळ्यांना फराळाची आठवण येते. मिरच्यांचा रंग पूर्णपणे बदललाय आता. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. त्यानंतर आपण लगेच यात मोहरी टाकतोय, थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, धणा जिऱ्याची जी पूड केली आहे जाडसर ती आपण एक दोन चमचे ह्याच्यात वापरतोय आणि हे मिक्स करून घेऊया. लगेच ह्याचा सुगंध यायला लागलेला आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता आपले जे हे पोहे आणि बाकीचं साहित्य आहे हे आपण ह्याच्यामध्ये ओतायचं.
तर ही फोडणी चांगली मिक्स होत आली आहे याच्यामध्ये. यात आपण मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा फक्त आपण मीठ याच्यात वापरलंय. जेव्हा मी हे मिक्स करते, खाली मंद आचेवर गॅस चालूच ठेवलाय, म्हणजे एकीकडे हा तापतोय सुद्धा आणि मिक्स सुद्धा होतोय. थोडंसं याला आपण चमच्याने ढवळून घेऊ. एकदा तुम्हाला याचा क्रिस्पीनेस जाणवलं ना, ह्याचा कुडकुडीतपणा एकदा लक्षात आला की समजायचं आपला चिवडा पूर्ण झालेला आहे. आता ह्याच्यावरती आपण वरून साखर भुरभुरवणार आहोत, ज्याने की चिवड्याला त्याची बेस्ट टेस्ट मिळेल. आपल्या आवडीप्रमाणे आपण साखर कमी जास्त टाकू शकतो. आणि हा आता झालाय आपला खमंग खुसखुशीत चटकदार छान दिवाळी स्पेशल फराळाची सुरुवात विथ खमंग चिवडा.
Mejwani mejwani mejwani.
Mejwani khamang mejwani.
तर स्नेहल राजा शिर्के यांनी पाठवलेला हा खमंग चिवडा इथे तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा करून पाहायला विसरू नका. कसे वाटतात तुम्हाला आमचे पदार्थ हे आम्हाला कळवायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा अशाच काही छान छान रेसिपीज असतील तर मग फोन उचला आणि आम्हाला कळवायला विसरू नका. तुम्ही सुद्धा आमच्या या एपिसोडमध्ये सहभागी व्हा.
Khamang Mejwani at the rate Gmail dot कॉमवर, Facebook dot com slash Khamang Mejwani किंवा YouTube dot com slash U N B sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, nine eight six nine double zero nine double four nine किंवा zero double two two seven four five nine double four nine.
तर स्नेहल राजा शिर्के यांनी आपल्याला हा पाठवलेला खमंग चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा आपल्या घरी हा चिवडा करून पहा, कसा झालाय हे आम्हाला नक्की कळवा. पुन्हा आपण भेटूयात खमंग मेजवानीच्या या खमंग एपिसोडमध्ये. तोपर्यंत पाहत रहा खमंग मेजवानी. हॅपी दिवाळी.
पोटे मसालेतर्फे आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.